सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी. Solapur ते गोवा विमानसेवा नऊ जून आणि Solapur ते मुंबई एक ऑगस्ट पासून सुरू होणार. विमानसेवा प्रारंभ करून Solapur च्या उद्योग व्यवसायाला भरारी देणाऱ्या पुनश्च मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर प्रथमच Solapur आत ज्यांचं आगमन होत आहे असे Maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब देवा भाऊ यांचे हार्दिक आभार. आणि केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री खासदार पुणे लोकसभा माननीय नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांचंही Solapur पुण्यनगरीत सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक देवेंद्र राजेश कोठे, आमदार Solapur शहर मध्य विधानसभा, संस्थापक स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान.